ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. शिवशक्ती ही एक आध्यात्मिक बंधावर अवलंबून असते. शिव आणि शक्ती यांच्या एकत्रित ऊर्जेने एक महान शक्तिशाली पुंज तयार होतो, ज्याला अर्धनारी नटेश्वर असे देखील म्हणतात. हे जगातील पहिले ट्विन आहेत ज्यांची ज्यांनी प्रेमाची परिभाषा बदलली. माता सती ही शिवाची पहिली पत्नी, जिने शिवाच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी स्वतःला वडिलांच्या अग्निकुंडात झोकून दिले व आपला प्राणत्याग केला. त्या सतीच्या विरहात शिव तिच्या देहाला आपल्यापासून दूर करत नव्हते. तिला जिवंत करता येत नाही तर तिच्या शरीराला दोन्ही हातात घेऊन ते इकडे तिकडे फिरत होते. असेही म्हणतात की त्यावेळी सतीच्या शरीरातून जे रक्ताचे थेंब पृथ्वीवर पडले तिथे तिथे शक्तिपीठांची निर्मितीही झाली. माता सतीच्या वियोगात परमपिता शिव हे वैरागी झाले आणि वैराग्य धारण करून त्यांनी कितीतरी वर्ष सतीच्या शोधात व्यतीत केले. माता पार्वती हा सतीचाच पुनर्जन्म आहे. या अवतारातही आदिशक्ती पार्वतीला शिवाशी लग्न करण्यासाठी घोर तपश्चर्या करावीही लागली. शिव आणि शक्तीचा हा प्रवास आध्यात्मिक आहे. श्रीकृष्ण आणि राधा ही या प्रवासातीलच दुसरे उदाहरण आहे. या दोघांनी मिळून प्रेमाचा एक आदर्श समाजापुढे ठेवला. प्रेम हे शारीरिक पातळीवर नाही तर आत्मिक आत्मिक पातळीवर केले जाते. प्रेमामध्ये प्रेमाला मिळवण्याची नाही तर समर्पणाची भावना असावी लागते. आपल्या प्रेमाला भक्तीने पूजायला हवे. आपले प्रेम आनंदी असेल तर आपणही आनंदी, तो दुःखी असेल तर आपणही दुःखी. थोडक्यात म्हणजे काय, तर प्रेम हे त्याग आणि समर्पण आणि पवित्र निर्मळ निस्वार्थ भावना आहे. जिथे स्वार्थ आहे तिथे प्रेम नाही. जगामध्ये प्रेम प्रकाश आणि आध्यात्मिक प्रसार करणे हे या शिवशक्ती प्रसाराचे आध्यात्मिक महत्त्व आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.